प्रवाशांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वेने एक उपयुक्त आणि किफायतशीर सेवा सुरू केली आहे, ती म्हणजे रिटायरिंग रूम. देशातील अनेक प्रमुख रेल्वे स्थानकांवर ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून प्रवासात थांबा घेणाऱ्या प्रवाशांसाठी ती खूपच उपयुक्त ठरत आहे. लांबच्या प्रवासानंतर विश्रांतीसाठी अथवा दुसऱ्या ट्रेनची वाट पाहताना प्रवाशांना स्वच्छ, सुरक्षित आणि आरामदायक जागा या माध्यमातून उपलब्ध होते. या रिटायरिंग रूम्स विविध प्रकारांत असतात. Single room, double bedroom, dormitory आणि पॉड स्टाईलच्या सुविधाही काही ठिकाणी उपलब्ध आहेत. रूम्समध्ये वातानुकूलन, charging points, wifi, C C T V सुरक्षा आणि स्वच्छतागृह अशा मूलभूत सुविधा दिल्या जातात. काही स्थानकांवर महिलांसाठी किंवा दिव्यांग प्रवाशांसाठी स्वतंत्र रूम्स आरक्षित ठेवण्यात आले आहेत. या सुविधेचा दर स्थानक आणि रूम प्रकारानुसार वेगळा असतो. सामान्यतः एका प्रवाशासाठी डॉर्मिटरी बेडचे दर दोनशे रुपयांपासून सुरू होतात, तर खाजगी रूम्स किंवा कौटुंबिक पॉडसाठी दर चारशे रुपयांपर्यंत असतात. रूम्स काही तासांपासून चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांपर्यंत बुक करता येतात. ही बुकिंग सुविधा I R C T सीच्या वेबसाईटवर, मोबाईल ॲपवर किंवा थेट स्टेशनवर उपलब्ध आहे. रेल्वे स्थानकांवरील गर्दी, गोंधळ आणि अपुरी जागा या पार्श्वभूमीवर रिटायरिंग रूम्स ही सेवा प्रवाशांसाठी एक मोठा दिलासा ठरली आहे. प्रवासात थकलेल्या प्रवाशांना आराम, सुरक्षितता आणि गोपनीयता मिळवण्यासाठी ही सेवा अतिशय उपयुक्त ठरत आहे. भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी घेतलेले हे पाऊल स्वागतार्ह असून भविष्यात अधिक स्थानकांवर ही सुविधा वाढवण्याचा मानस आहे.